जरांगे पाटील मुंबईकडे येत आहेत. काल सुद्धा मीटिंग झाल्यात, परंतु त्यातून काही मार्ग निघाला नाही.
जरांगे पाटीलांच्या सर्व मागण्या ह्या मान्य झालेल्या आहेत. आदरणीय पाटीलजी खूप सेन्सिटिव्ह आहेत, महाराष्ट्राच्या हिताचा विचार करतील, कारण मागण्या तर मान्य झाल्या. मागण्या मान्य झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी हे शासकीय जे विहित नियम असतात त्याप्रमाणे होत असते. परंतु महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं की आतापर्यंत आपण 37 लाख कुणबी प्रमाणपत्र देऊ शकलो आणि आता ही नवीन प्रोसिजर पूर्ण केल्यानंतर ही संख्या 50 लाखाच्या वर जाणार आहे आणि त्याच्यामुळे हा न्याय मिळवण्यामध्ये त्यांची फार मोठी भूमिका होती, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आता त्यांनी सुद्धा समजूतदारपणे महाराष्ट्राचा सुद्धा विचार केला पाहिजे आणि मुंबईसारखं शहर ही महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबई ठप्प होणं हे भारताच्या दृष्टीने सुद्धा अयोग्य असतं, कारण ती आर्थिक राजधानी भारताची आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचा स्वाभिमान हा नेहमी मराठा समाजाला राहिलेला आहे. मराठा समाज हा अत्यंत समजूतदार समाज म्हणून ओळखला जातो. सर्व मागण्या मान्य झाल्यानंतर त्या ठिकाणी चांगल्या तऱ्हेने पुढची अंमलबजावणी करणं याच्या.
आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही, मुंबईतून आणि नवी मुंबईतून आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार नाही, अशा प्रकारचं ठाम मत हे जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या सरकार पूर्ण करतं, या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत, अशा प्रकारची प्रतिक्रिया मंत्री केसरकर यांनी दिलेली आहे.